नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हम उपाय केल्याने कापसाच्या पिकातील गुलाबी बोंडाळी 100% होणार नष्ट. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळी 100% होणार नष्ट. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळी या ठिकाणी होणार 100% नष्ट? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळीचा 100% होणार नायनाट. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळी 100% होणार समाप्त? चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, आपल्याला कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळी नष्ट करायची असेल तर या ठिकाणी जेव्हा आपलं कापसाचं पीक हे 55 दिवसाच्या वर जाते, ज्यावेळेस आपल्या कापसाच्या पिकाला फुलं लागायला सुरू होतात, त्या परिस्थितीमध्ये मित्रांनो एका कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. जर या कीटकनाशकाचा वापर केला तर 100% कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडाळी येण्या अगोदर संपणार. या कीटकनाशकाचं नाव आहे प्रोफेनोक्स सुपर. होय मित्रांनो, प्रोफेनोक्स सुपर हे असणार कीटकनाशक जर आपण आणलं आणि 15 लिटरच्या पंपाला 25 ml प्रोफेक्स सुपरचा जर वापर केला तर 100% सांगतो मित्रांनो की प्रोफेक्स सुपरचा वापर केल्यानंतर गुलाबी बोंडअळीचा या ठिकाणी 100% होतो मित्रांनो खात्मा. मग जर आपल्याला कापसाच्या पिकावरील गुलाबी बोंडअळी 100% संपवायची असेल तर प्रोफेक्स सुपरचा वापर 15 लिटर मध्ये 25 ml करायचा आहे. आणि ही फवारणी जर शक्य असेल तर आपण अमावस्येच्या 2 दिवसानंतर घेतली तर तुम्हाला सांगतो कास्तकार बांधवांनो, जी समस्या खानदेश, मराठवाडा, विदर्भ या 3 विभागातील शेतकरी मित्रांना भेडसावते त्या गुलाबी बोंड अळीला आपण 100% संपवू शकतो. यासाठी मित्रांनो फक्त 15 लिटरच्या पंपामध्ये 25 ml Profex सुपरचा वापर करा आणि या ठिकाणी कायमस्वरूपी या गुलाबी बोंडअळीचा बंदोबस्त करा, हीच आपणास या प्रसंगी विनंती. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.